जसजसे दिवस पुढे जात आहेत तसतसे लोकसभेची निवड निवडणूक जवळ येत आहे. महाराष्ट्रात चर्चेत असलेल्या शिरूर लोकसभेला शिवाजी आढळराव पाटील तसेच अमोल कोल्हे हे एकमेकांसमोर उभे ठाकलेले आहेत. आज आमच्या प्रतिनिधींनी खेड तालुक्याचा दौरा केला तेव्हा त्यांना तेथील परिस्थिती जाणून घेता आली. येथील लोक आता अमोल कोल्हे यांना तुम्ही आमच्यासाठी काय केले असा प्रश्न विचारत असून म्हणत आहेत की कोल्हे हे गेले पाच वर्षात आम्हाला भेटलेच नाहीत, आम्ही त्यांना मतदान का करावे? आढळराव पाटील यांच्या बाबतीत बोलायचे झाल्यास ते खासदार होते तेव्हा त्यांनी आमचे काम केले, परंतु जेव्हा खासदार नव्हते तेव्हासुद्धा त्यांनी आमचे काम केले. या लोकसभेला आता सर्वसामान्य लोक कोल्हे यांनी आमच्यासाठी काय केले आणि आढळराव पाटील यांच्यासाठी यांनी आमच्यासाठी काय केले अशी चर्चा करत असून दगडापेक्षा वीट मऊ या युक्तीनुसार शिवाजी आढळराव पाटील हेच आमचे भावी खासदार असतील असं सांगत आहेत.
कोण निवडून आलं पाहिजे?
निवडून अं, आढळरावच येतील.
आढळराव पाटील का?
कारण अं, त्यांनी आतापर्यंत मागच्या पंधरा वर्षामध्ये खूप अशी कामं केली. गावागावांमध्ये जाऊन त्यांचा विकास पाहता त्यांचेच अं, सर्वांच्या मनामध्ये तर शिवाजीदादा आढळराव पाटीलच निवडून येतील.
आढळरावांनी तुमच्यासाठी काय काय केलं?
आमच्यासाठी खूप अशी कामं केली. आम्ही पाईट लोडुंगवाडीमधील अं, मंडळी आहोत. वैयक्तिक आमच्यासाठी जर बोलायचं झालं तर अं, ज्या टायमाला दादा पहिल्यांदा निवडून आले त्यावेळेस आमच्या वस्तीची परिस्थिती एवढी बिकट होती की आम्हाला गाव घरी जायला पण दगडांवरतून उड्या मारत जावं लागायचं. परंतु दादांच्या <clears throat> कृपेमुळे म्हणा त्यांचा निधी भेटला आणि आमच्या गावात सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते झाले. त्याच्यामुळे
अमोल कोल्हे का नको? चला, दादा चांगले आहेत याच्याबद्दल वाद नाही, अमोल कोल्हेंचा काय विषय?
कोल्ह्यांचा तर वैयक्तिक असा विषय का आमच्या हिशोबाने तर आम्ही पाईट गावामध्ये मला वाटतं एकदाच अं, आले आणि एक हॉटेलमध्ये फक्त चार कार्यकर्त्यांबरोबर चहा पिऊन जे गेलेत, तर पाच वर्षामध्ये मला नाही वाटत पाईटमध्ये कधी कोल्हे साहेबांचं दर्शन झाले असं आठवतच नाही.
तुमच्या गावासाठी काही कधी निधी वगैरे वगैरे काही कोल्हेंनी काही दिलं का?
आतापर्यंत तर कुठलाच नाही वाटत.
कोल्हे कधी तुम्हाला भेटल्याची गरज वाटली आणि कधी भेटले का?
भेटायला कधी ते जर भेटण्यासारख्या याच्यातच नाही, त्यांचं ऑफिस कुठे आहे आणि त्यांचं श- राहणं कुठे हेच माहीत नाही, तर त्यांना भेटायचंच कसे काय?
शेवटचे काही प्रश्न, बोलबच्चन की काम करणारा? काम करा.
काम करणारा.
ठीक आहे. फोन उचलून सगळ्यांमध्ये येणारा का फोन न उचलता फक्त टीव्ही मध्ये दिसणारा?
अहो, मी असा कार्यकर्ता आहे की मी दादांना जर फोन केला तर दादांचा कॉल मला समोरून येतोय आणि बोल शंकर ह्या हिशोबाने बोलणारा.
म्हणजे खासदार तुम्हाला आढळराव पाटील हे ओळखतात.
खासदार आढळराव नावाने ओळखतात मला. शंकर पाईट लोडवाडीमध्ये शंकर म्हणून कार्यकर्ता आहे आपला, नावाने ओळखतात मला.
तुम्हाला काय वाटतं, कोण निवडून यावं?
आढळरावच निवडून येतो.
दादा का?
विकासाच्या दृष्टीने दादाच पाहिजे.
भेटतात का तुम्हाला आढळराव पाटील?
हा, आता आमच्या मंदिरासाठी आम्ही वैयक्तिक खासदार नसताना सुद्धा निधीसाठी गेलतो.
तुम्हाला काय वाटतं, कोण निवडून यावं?
आढळरावच निवडून येतो.
दादा का?
विकासाच्या दृष्टीने दादाच पाहिजे.
भेटतात का तुम्हाला आढळराव पाटील?
हा, आता आमच्या मंदिरासाठी आम्ही वैयक्तिक खासदार नसताना सुद्धा निधीसाठी गेलतो, तर आम्हाला त्यांनी अं, पाच लाखाचा निधी दिलेला आहे. हे आचारसंहितेमुळं होल्डवरती येते.
ते क- खासदार नसताना सुद्धा तुम्हाला त्यांनी निधी दिला?
हो, पाच लाखाचा निधी दिला.
मग तुम्हाला असं नाही का वाटलं कोल्हेंकडे जावं, खासदारांकडे, आणि त्यांच्याकडे जाऊन काही निधी मंजूर करावा?
त्यांचा कॉन्टॅक्ट नंबरच आमच्याकडे नाही आहे आणि ते ऑफिस कुठल्या ऑफिसला अवेलेबल असतात हेच आम्हाला माहीत नाही.
बरं. म्हणजे खासदार म्हणून कोल्हे तुम्हाला भेटलेच नाहीत का गेल्या पाच वर्षात आज?
नाही नाही, पाच वर्ष नाहीच.
मग मग लोक काय म्हणतात, कोल्हे भारी, कोल्हे भारी, काय बोंब आहे मग?
नाही भेट. तर लोक काय अं, बोलण्यावरती जातात त्याच्या, असे कामं पाहिली पाहिजे.
तुम्ही यंग आहात, तुमचं शिक्षण किती आणि नोकरीचा काय विषय?
मी बी ए झालो आहे. मी एम I D सीमध्ये जॉ जॉबला आहे.
कोल्हेंनी लावली नोकरी का दादांनी?
नाही, मी माझ्या पद्धतीनेच लागलेलो आहे.
मग कधी गरज नाही वाटली का कोल्हेंकडे जावं, नोकरी चांगल्या कंपनीत जावं, मागावी?
नोकरीचं काय, नोकरीसाठी नाही आत्तापर्यंत गेलो बरं तसे, पण आपण आप नोकरीसाठी कधी गेलोच नाही कुणाकडे. बरं, आपल्याला चांगला माणूस आहे म्हणून खासदार शिवाजीराव आढळराव पाटलांसाठी आपण आहे आणि देशात मग नरेंद्र मोदीसाठी आपण मतदान करणार, कारण देश देशाच्या संरक्षणासाठी नरेंद्र मोदी महत्त्वाचे.
म्हणजे तुम्ही कुणी असो, तुम्ही आढळराव पाटलांना मत देणार?
देणार देणार, शंभर टक्के, शंभर टक्के.
शंभर टक्के. आढळराव का पाहिजे याची काहीतरी मतं असतील ना तुमची?
आपल्या देशाच्या भवितव्यासाठी चारशे पार न नरेंद्र मोदी करणार आहे, त्यामध्ये आपल्या क- शिरूर मतदारसंघाचा खासदार हा पाहिजे, त्यासाठी मतदान करणार.
बरं, नरेंद्र मोदीचं झालं, राहुल गांधी का नको?
राहुल गांधीचं का क- कोणत्या दृष्टीने तो पंतप्रधान याच्या लायक माणूस आहे?
नाही, मी नाही तर समोर एक राहुल गांधीचे म्हणून मी आपलं विचारलं.
नाही, आपल्याला नकोय.
तुम्हाला काय वाटतं दादा, कोण यावं?
शिवाजीदादा आढळरावच पाहिजे आम्हाला.
का आढळराव दादा का?
कारण आढळरावांनी माग पाठीमागच्या पंधरा वर्षात पण आमच्या गावासाठी भरपूर काय केले आणि ते कोणत्या पदावर नसताना तेव्हा सुद्धा त्यांनी आमच्यासाठी भरपूर काय केले. कोणतंही काम घेऊन गेलो आम्ही तरी आम्हाला कधी नाही म्हटले नाहीच आणि इथून पुढचं आमची खात्री आहे की आमच्यासाठी नक्कीच काहीतरी करणार.
अमोल कोल्हे का नको? दादा का पाहिजे ते सांगितलं, अमोल कोल्हे का नको?
अमोल कोल कोल्हेंचं आम्हाला काम अं, काहीच पडलेलं नाही एवढ्या पाच वर्षात. त्याचे ते निवडून आले तसे आमच्या गावात कधी आलेच नाही आणि त्यांनी म्हणजे तरुणांसाठी कोणताही प्लॅटफॉर्म तयार केला नाही, रोजगाराच्या संधीसाठी कोणताही प्रयत्न केला नाही. त्याच्यामुळे आम्हाला अजिबात त्यांचं काम आव- अजिबात आवडलेलं नाही, त्यामुळे आम्हाला ते नको आहेत.
बर, संसदरत्न की लोकांमध्ये जाणारा माणूस?
लोक साहजिकच आहे, तळागाळापर्यंत लोकांमध्ये जाणारा माणूसच आम्हाला पाहिजे. संसद पुरस्कार घेऊन लोकांना काय फायदा त्याचा? जो तळागाळात जाऊन लोकांची कामं करणारा पाहिजे आणि तो शिवाजीराव आढळराव दादाच आहे.